Raigad जिल्ह्यासह देशातील क्रीडा, मनोरंजन, सामाजिक आणि देशातील ठळक घडामोडींसाठी पाहत रहा रायगडचे लोकप्रिय news channel Raigad Vaibhav news.
पोलादपूरकडून महाबळेश्वरकडे जाणाऱ्या रस्त्यात पडलेल्या खड्ड्यामुळे रस्त्याची फार मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. या रस्त्यावरून वाहन चालकांना वाहने चालविताना तारेवरची कसरत करून वाहने चालवावी लागत आहेत. सध्या पोलादपूरपासून कापडे गावापर्यंत जाणारा सहा किलोमीटरचा रस्ता राहिलेलाच नाही. या रस्त्याला जागोजागी खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे वाहन चालकांचे फार हाल होत आहेत. तसेच छोटी वाहने आणि मोटारसायकलवाल्यांचे सतत छोटे मोठे अपघात या मार्गावर होत आहेत. या रस्त्याचे मे महिन्यात पोलादपूर ते Surur Surendra infrastructure private limited कंपनीने काम घेऊन मोऱ्या टाकणे व गटारे खोदणे आणि घाटातील अवघड वळणे सरळ करणे आणि साईडपट्टे वाढवणे आणि शेवटच्या टप्प्यात डांबरीकरण करणे अशा प्रकारे काम करण्यासाठी पहिल्या कामाच्या टप्प्याला सुरुवात केली. मात्र मे महिन्यातच पाऊस सुरू झाल्याने या कंपनीचे काम पूर्ण बारगळून गेले आणि या रस्त्याची दुरवस्था खऱ्या अर्थाने या कंपनीच्या अवजड वाहनांमुळे झाली आणि पूर्ण रस्ता खराब होण्यास ही कंपनी कारणीभूत ठरली आहे आणि या मार्गावरील संपूर्ण रस्ता नादुरुस्त व खड्डेमय झालेला आहे. सध्या या मार्गावर सतत वाहतूक मोठ्या प्रमाणात होत आहे. तसेच मंत्री महोदय यांचा सुद्धा सतत दौरा होत असतो. मात्र या रस्त्याचे कोणाला काहीच पडलेले नाही. तरी या रस्त्यावरील खड्डे गणपतीच्या सणाअगोदर ताबडतोब भरण्यात यावे अशी मागणी या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडून होत आहे. Bureau report, Raigad Vaibhav news, Poladpur.